हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी दुपारच्या जेवणासाठी अख्ख्या मुगाची आमटी बनवून तयार केली होती. ही अख्ख्या मुगाची आमटी एवढी टेस्टी बनवून तयार झाली होती ना, अगदी सोप्या पद्धतीने व एकदम सिंपल अशी ही मुगाची आमटी मी बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही आमटी बनते. ही आमटी भाकरी, चपाती, भात कशासोबतही खूप चवदार लागते. चला तर मग आपण पाहूया आपली आजची ही रेसिपी. इथे मी एक वाटी अख्खे मूग रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. आता यातील आपण पाणी काढून घेऊया. आता इथे कुकर घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला हे भिजवलेले मूग घालायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे मूग आपण कुकरला उकडून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याची लीड बंद करून आपल्याला या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण भाजीच्या फोडणीची तयारी करू. इथे कांदा चिरून घेतला आहे, दोन टोमॅटो चिरलेले आहेत, सुकं खोबरं, लसूण व आलं घेतलेलं आहे. आता यामधील आपल्याला सुकं खोबरं, आलं, लसूण मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा प्युरी करून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो आपण मिक्सरला फिरवून घेऊया. याप्रमाणे आपल्याला टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, आपण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता यातील मूग छान असे शिजलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटानंतर हा कांदा आता सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. म्हणजेच आलं, लसूण व खोबरं आपण जे वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता एक दोन मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. म्हणजेच याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आता एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या वाटणाला छान लालसर असा रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती घालायची आहे. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतवून घेऊया.
एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी एक चमचा घरगुती काळा मसाला घातलेला आहे, तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला घालू शकता. एक चमचा धने पावडर घालायची आहे, तसेच एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला एक दोन मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. आता एक ते दोन मिनिटे हा मसाला मी छान असा परतवून घेतला आहे. आता आपण जे कुकरला मूग उकडून घेतलेले आहेत ते आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. पाण्यासहित आपल्याला हे मूग याच्यामध्ये घालायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तुम्हाला आमटी दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. परत एकदा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आमटीसाठी जेव्हा अख्खे मूग कुकरला शिजवून घेतले त्यावेळी मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे इथे मी भाजी थोडीशी टेस्ट करून बघत आहे व त्यानंतरच याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आता इथे मी थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मीठ ॲड केलेलं आहे. हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व या भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता भाजीला उकळी आलेली आहे. आपली ही मुगाची आमटी बनून तयार झाली आहे. तर अशा प्रकारे आपली ही खमंग अशी मुगाची आमटी बनून तयार झाली आहे. ही मुगाची आमटी ज्वारीची भाकरी, चपाती कशासोबतही खूप छान लागते. ही मुगाच्या आमटीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही अख्ख्या मुगाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.